पुण्यामध्ये आज कोरोना आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीनंतर राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी माध्यमांशी संवाद साधला. ओमायक्रॉनबद्दल आपण रोज ऐकतोय, त्यामुळे प्रशासनही या परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. पुणे जिल्ह्यातील सगळ्या ओमायक्रॉन रुग्ण सुस्थितीत आहेत. पहिला रुग्ण आजच कोरोनामुक्त झालाय. सोबतच संशयित सहा जणांपैकी चार जण निगेटिव्ह आलेले आहेत. तरीही आता संपर्कात आलेल्यांचं ट्रेसिंग सुरू आहे असं ajit pawar म्हणाले. दरम्यान गेल्या दहा दिवसात लसीकरणाचा वेग वाढवलाय. मात्र जिथे लोक लसीकरणाला प्रतिसाद देणार नाही तिथे काही पावलं उचलावी लागतील असं अजित पवारांनी स्पष्ट केलं.
पहिल्यांदा आम्ही दोन्ही डोस कसे पहिले मिळतील ते पाहतोय, कारण दोन्ही डोस घेतलेल्यांना ह्याच्यामध्ये फार काही ह्या विषाणूचा तिथं त्रास होत नाही हे आता बऱ्याच अंशी सिद्ध झालंय. काही असंही प्रकरणं पुढं आलेली आहेत ज्या भागामध्ये बूस्टर डोस दिले गेलेले आहेत तिथं तर एकदम त्यांना माइल्ड त्रास त्या ठिकाणी झालेला आहे. पण तो बूस्टर डोस घ्यायचा म्हटलं तर देश पातळीवर तो निर्णय घेतला गेला पाहिजे. दुसरा तरी डोस सगळ्यांना शंभर टक्के देऊ, जसं पहिला डोस शंभर टक्के झाला तसा दुसराही डोस शंभर टक्के देऊ आणि तो एकदा डोस शंभर टक्के झाल्यानंतर मग आपण म्हणताय तसं बूस्टर आणि अठराच्या आधी बारा ते अठराच्या वयोगटातल्यांना डब्ल्यू एच ओ आणि केंद्र सरकारच्या आरोग्य विभागाने त्या बाबतीमध्ये रिसर्च करून त्यांना आता वाटलं की या बारा ते अठरा वयोगटातल्या पण मुलांना द्यावं, तर तोही कार्यक्रम पुढं हातात. पी सी मार्फत एवढ्या मोठ्या प्रमाणावर परीक्षा घेणं अशक्य आहे, त्याला खूप काळ खूप वर्ष लागतील. एम पी एस सीच्या पुढं देखील काही हजार सिलेक्शन करायचं आहे, काही हजार मुलांच्या मुलींच्या परीक्षा घ्यायच्यात. याबद्दल खरं तर एकदा शासनाने निर्णय घेतला तर प्रत्येकाने पारदर्शक काम केलं पाहिजे, चुकीचं काम करता कामा नये. दुर्दैवाने आमचे राजेश टोपे त्या खात्याच्या मंत्र्यांना दोनदा ते परीक्षा पुढे ढकलाव्या लागल्या. वास्तविक आता इतकं सगळं पुढं गेलेलं आहे, कॉम्प्युटरायझेशन झालेलं आहे, सगळ्या काही गोष्टी झालेल्या आहेत. पारदर्शकता आणून ह्या सगळ्या गोष्टी नीटपणे झाल्या पाहिजे. मुलांना मुलींना त्रास पण होता कामा नये आणि लवकर सिलेक्शन होऊन आम्हाला पण जो स्टाफ लागतोय तो पण उपलब्ध झाला पाहिजे, अशा सगळ्याच गोष्टी त्याच्यामध्ये आहे. पण हे मात्र घडलंय, त्याच्यामध्ये ज्यांच्या चुका असतील त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल.
केंद्रानं बूस्टर डोस आणि लहान मुलांच्या लसीकरणासाठी परवानगी दिल्यास त्या निर्णयाचं स्वागत करू असं आरोग्यमंत्री राजेश टोपेंनी सांगितलं. राज्य सरकार अंमलबजावणीकरता सज्ज असल्याचं टोपे म्हणाले. दरम्यान ओमायक्रॉन हा अतिशय जलदगतीनं संसर्ग किंवा प्रसार होणारा असा व्हायरस आहे. मात्र नागरिकांनी ओमायक्रॉनला घाबरून न जाता कोरोनाचे नियम पाळायला पाहिजेत. तसंच नागरिकांनी लवकरात लवकर लसीकरण करून घेतलं पाहिजे असं आवाहन आरोग्यमंत्री राजेश टोपेंनी केलं.
ज्या काही मागण्या आम्ही सातत्याने केलेल्या आहेत की ज्याबाबत फक्त निर्णय अपेक्षित आहे आणि मग पुढील कार्यवाही राज्य शासन निश्चित प्रकारे करायला तयार आहे. त्यामध्ये बूस्टर डोसचा विषय असेल, त्यामध्ये मुलांच्या लसीकरणाचा विषय असेल आणि मला म्हणायचं की ओव्हरऑल या सगळ्या मागण्या आपण करतोय आणि याबाबतचा जर सकारात्मक निर्णय झाला तर तो निश्चित प्रकारे स्वागतार्हच राहील. ओमायक्रॉनच्या बाबत आज अशी एकदम भीती बाळगण्याची नक्कीच आवश्यकता नाही, कारण प्राप्त आत्तापर्यंतच्या ओमायक्रॉन संदर्भातील जी माहिती उपलब्ध झालेली आहे, मग ती डब्ल्यू एच ओकडून असेल किंवा ज्या ज्या देशांमध्ये ओमायक्रॉन मोठ्या संख्येने आज आहे त्या देशांचा अनुभव असेल, या सगळ्यांच्याच बाबतीत एक आपल्याला लक्षात येईल की गती जी आहे संसर्गाची ती नक्कीच जास्त आहे, परंतु हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होण्याचं प्रमाण किंवा सिव्हिअर होण्याचं प्रमाण हे आपल्याला नक्कीच त्या ठिकाणी पाहायला मिळत नाही.
लस घेणं हे ऐच्छिक असलं तरी ती प्रत्येकाची जबाबदारीही आहे आणि ते कर्तव्यही आहे असं आरोग्यमंत्री राजेश टोपे जालन्यामध्ये म्हणाले. अनेक ठिकाणी अजूनही लस घेतली जात नाहीये, एक लस घेतली जाते तर दुसरा डोस टाळला जातो. त्या सगळ्यांकरता हे वक्तव्य राजेश टोपे यांनी केलंय की लस घेणं, लसीकरण हे जरी ऐच्छिक असलं तरी ते कर्तव्य देखील आहे आणि जबाबदारी देखील आहे. लसीकरणाच्या या राष्ट्रीय कार्यक्रमात सहभागी झालंच पाहिजे असं ते म्हणाले. लस घेणं प्रत्येकाची ड्युटी आहे, रिस्पॉन्सिबिलिटी आहे. राष्ट्रीय कार्यक्रम लोकांशिवाय अशक्य आहे, तो अपूर्ण आहे. काही सोलापुरातल्या काही सरपंचांनी हात झटकले, कुठलंही इनिशिएट लसीकरणासाठी केलं नाही, त्यांना सुद्धा राजेश टोपे यांनी बजावलेलं आहे की सरपंचांनी हात झटकणं योग्य नाही. सोलापुरातल्या काही सरपंचांना नोटीसही पाठवण्यात आली. मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी ही नोटीस पाठवलेली होती आणि त्याचं समर्थन, त्या कारवाईचं समर्थन राजेश टोपे यांनी जालन्यामध्ये बोलताना केलं.
तर महाराष्ट्रातल्या सर्व सन्मान्य सरपंचांना विनंती राहील की लोकांच्या सहभागाशिवाय आणि लोकप्रतिनिधींच्या सहभागाशिवाय लसीकरणाला वेग येणं शक्य नाही. त्यामुळं सरपंच हे अत्यंत जबाबदार त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी गावस्तरावर असतात, त्यांचा सहभाग अतिशय गरजेचा आहे आणि त्यामुळे जर कोणी जाणीवपूर्वक सहभाग देत नसेल, जाणीवपूर्वक लसीकरणाचा जो राष्ट्रीय कार्यक्रम आहे त्याला विरोध करत असेल तर मला वाटतं ते चुकीचं आहे. जरी हा कार्यक्रम ऐच्छिक असेल तरी आपल्या सगळ्यांचं हे कर्तव्य आणि जबाबदारीचा भाग आहे की आपण लोकांना प्रबोधन करणं, लोकांना कन्व्हिन्स करणं.
बातमी आहे औरंगाबादमधून. औरंगाबादमध्ये दर महिन्याला नागरिकांना आरटीपीसीआर आणि अँटीजन सक्तीचं करण्यात आलंय. लस न घेणाऱ्या नागरिकांना दर महिन्याला टेस्ट करावीच लागणार आहे. ओमायक्रॉनच्या पार्श्वभूमीवर औरंगाबादचे जिल्हाधिकारी सुनील चव्हाण यांनी हा निर्णय घेतलेला आहे. तसंच नियमांचं पालन केल्यास दंडात्मक नियमांचं पालन न केल्यास दंडात्मक कारवाई देखील होणार आहे.
विद्यार्थी आहेत ज्यांनी कॉलेज अटेंड करायला सुरुवात केलेली आणि त्यांनी जर लस नाही घेतलेली असेल तर अशा लोकांचं दर सात दिवसाला आम्ही टेस्टिंग करणार आहेत. ज्यांनी लस नाही घेतली त्यांचं, ज्यांनी एक डोस घेतला आहे आणि दुसरा डोस डोससाठी त्यांना काही अवधी आहे परंतु ते एकामेकाच्या संपर्कात यायला लागले तर खबरदारीचा उपाय म्हणून आम्ही पंधरा दिवसांनी त्यांचं टेस्टिंग घेणार करणार आहेत.